श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा म्हणजेच उद्या आहे श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी. sankashti chaturthi ही कृष्ण पक्षात येत असते आणि ऑगस्ट महिन्याची ही चतुर्थी हेरंब sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. स्त्रिया संतती आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छेपूर्तीसाठी हे व्रत करत असतात. चतुर्थीच्या दिवशी गणेश आणि चंद्रदेवाची पूजा केली जाते. जाणून घेऊया की त्याचा जो शुभ मुहूर्त आहे कधी आहे, त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:46 sankashti चतुर्थीचा प्रारंभ होणार आहे. संकष्टी चतुर्थीची समाप्ती ही 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:38 होणार आहे. सकाळी लवकर स्नान करून तुम्हाला स्वच्छ आपलं देवघर करून घ्यायचं आहे. देवघरातील देवांची मनोभावे पूजा करायची आहे. श्री गणेशाचा तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. गणपतीला फुले फळे अर्पण करायचे आणि पिवळे चंदन लावायचे आहे आणि त्याचबरोबर तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करायचे आहे. संकष्टी चतुर्थीची कथा वाचायची आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्ण भक्तिभावाने गणेशाची आरती करायची आहे. सर्व मनोकामना पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना करायची आहे. या दिवशी ओम गम गणपते नमः किंवा ओम गणेशाय नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. हे सर्व झाल्यानंतर रात्री आपल्याला उपवास सोडायचा असतो. उपवास सोडण्यासाठी आपण चंद्राचं दर्शन घेत असतो आणि चंद्राचं दर्शन घेण्यासाठी त्याची जी चंद्रोदयाची वेळ आहे तर ती रात्री 9:02 आहे. तर यावेळेस तुम्ही चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राला अर्घ अर्पण करून तुम्हाला नंतर संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. तर अगदी अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं या दिवशी पूजन करायचं असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी गणपती बाप्पांना या दिवशी आपल्याला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर एक साधा उपायसुद्धा तुम्ही दुर्वांचा करू शकता. तर काय करायचं आहे, ज्या ठिकाणी दुर्वा उगवतात तर त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर दुर्वा उपटायच्या नाही, तिथे जमिनीमध्येच असणाऱ्या दुर्वाच्या दोन दुर्वाला एकमेकांना गाठण बांधायचे आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तिथे गाठण बांधत असताना बोलायची आहे. असं केल्यामुळे पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती 100% पूर्ण होते. इतका प्रभावी हा उपाय आहे. फक्त इच्छा तुमची पूर्ण होणारच असा मनामध्ये एक भाव ठेवायचा. त्याच्यानंतर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कशासाठी? आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा अनेक प्रकारचे जे दोष असतात तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत, ते संकटमोचन आहेत, बुद्धीचे देवता आहेत. त्यांची पूजा केल्यामुळे एकतर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्यांची पूजा केल्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण राहते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, श्रावण महिना अनेक प्रकारच्या शुभ व्रतांनी आणि वैकल्यांनी भरलेला असतो आणि या श्रावण महिन्यामध्ये असणारे प्रत्येक उत्सव, प्रत्येक सण हा तितकाच महत्त्वाचा असतो. कारण बघा, नागपंचमी असते, त्याचबरोबर गोपालकाला असतो, त्याचबरोबर रक्षाबंधन असतं. हे सर्व जे सण असतात तर ते तितकेच महत्त्वाचे असतात. त्याच पद्धतीने जी चतुर्थी असते तर तीही तितकीच महत्त्वाची असते. कारण का, गणपती बाप्पा जे आहेत तर ते एक शिवपुत्र आहेत आणि त्याचबरोबर महादेवांच्या पुत्राची ज्यावेळेस आपण श्रावण महिन्यामध्ये पूजा करतो तर त्यावेळेस महादेव हे अनन्यसाधारण प्रसन्न होत असतात आणि सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता देत असतात. तर आता या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करू शकता आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते मुलांना प्यायला द्यायचं. ओम गम गणपती नमो नमः म्हणत अभिषेक करायचा किंवा मग गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत तुम्ही हा अभिषेक करू शकता. आता आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा, ह्या ज्या तिथी असतात पवित्र तिथी, ह्या तिथींना आंघोळी करण्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. कुठे तर गंगा स्नानाला. आपल्या आजूबाजूला जर कुठे गंगा नदी असेल तर तिथे आवर्जून स्नान करायचं. पण नसेलच गंगा नदी किंवा प्रत्येकाला टाईमही नसतो की आपण नदीवरती जावं आणि तिथे जाऊन आंघोळ करावी. त्यासाठीच आपल्या पुराणांमध्ये हे काही उपाय दिलेले असतात. हे जर आपण आंघोळ करत असताना ह्या वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर नक्कीच त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. काही अशी लोकं असतात ना, काय होतं की त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा तयार होत असते. किंवा मग तुम्ही बघा की घरातील जे व्यक्ती आहे तर त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. कारण का, कारण घरामध्ये हे दोष तयार झालेले असतात. या दोषांमुळेच आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही आणि घरामध्ये सतत नकारात्मकता, सतत भांडण, कटकट, वादविवाद ह्यामुळे काय होतं की प्रत्येक कामात अडचणी येत असतात. आणि आपण म्हणतो की मी इतकं कष्ट करते किंवा कष्ट करतो तरीही माझ्या घरामध्ये बरकत का नाही आहे? कारण का, हेच जे दोष असतात या दोषांमुळेच आपल्या अवतीभोवती एक नकारात्मक ऊर्जेचं वलय तयार झालेलं असतं. हे वलय अगोदर तोडणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठीच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हे लक्षात ठेवा, आपण जे काही उपाय करतो तर ते आपल्याला वारंवार करायचे असतात. तुम्ही उद्याच्या दिवस करणार आणि परत नंतर करणारच नाही याचे फायदे आपल्याला होत नाही. कारण आपण ज्यावेळेस या गोष्टी वारंवार वारंवार करतो, प्रत्येक चतुर्थीला करा, प्रत्येक पौर्णिमेला करा, प्रत्येक अमावस्येला करा, तर त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता उद्या काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठा, नाहीतर मग सकाळी एक 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्याबरोबर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि डोळ्यापुढे एक आपल्याला अशी धारणा ठेवायची आहे की गणपती बाप्पांची प्रतिमा किंवा त्यांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आहे आणि त्यांचं पूजन अर्चन सकाळी तुम्हाला आपल्या मनामध्येच करायचं आहे. हे सर्व झालं की आंघोळीसाठी जायचं. आंघोळीसाठी गेल्यानंतर प्रथम गार किंवा गरम कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता आणि त्या पाण्यामध्ये आता ह्या ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. तर सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये तुम्हाला दुर्वा, 5 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे. उद्या गुरुवार आहे, गुरुवारी आपण हळदीच्या पाण्याने आंघोळ करत असतो, त्यामुळे चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे. आणि दुर्वा कशासाठी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर ओम गम गणपते नमो नमः म्हणत ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला परत ओम गम गणपते नमो नमः म्हणत म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना एक मनामध्ये पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचं की मी आता हा उपाय करत आहे, त्यामुळे माझ्या आजूबाजूची सर्व नकारात्मकता, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष सर्व दोष संपलेले आहे आणि माझी आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. आता हे सर्व झालं की आंघोळ झाली की त्यानंतर तुम्हाला प्रथम भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. फक्त जे काही उपाय आपण करत असतो तर ते भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस आपल्या मनामध्ये तो पॉझिटिव्ह विचार असतो की माझ्या घरातले सर्व दोष संपलेले आहे, नकारात्मकता संपलेली आहे, त्यावेळेसच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आणि ज्यावेळेस आपल्या मनामध्ये कुठेतरी येतं किंतु परंतु येत असतं की आता मी हा उपाय केला त्याचा फायदा मला कधी होईल, कधी होईल, असं मनामध्ये कंटिन्यू आपल्या चालू होत असतं, तर त्यावेळेस कधीच त्याचा फायदा जो आहे तर तो आपल्याला होत नाही. त्यामुळे एकतर श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू. श्री स्वामी समर्थ.